तंत्रज्ञानामुळे नव्या पिढीला उज्ज्वल भविष्याची दिशा. रयतमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता शैक्षणिक अभ्यासक्रमाला देशाचे नेते शरदचंद्रजी पवार यांच्या शुभहस्ते प्रारंभ. भारतात शिक्षणाच्या इतिहासात पहिल्यांदाच पाचवी ते पदव्युत्तर PG स्तरापर्यंत AI कृत्रिम बुद्धिमत्ता, IoT, robotics आणि 3D printing यावरील वर्गनिहाय अभ्यासक्रम व पाठ्यपुस्तके सिमुसॉफ्ट टेक्नॉलॉजी आणि रयत शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने विकसित केली आहे. भविष्यातील शिक्षणाची दिशा बदलणाऱ्या या उपक्रमाचा प्रारंभ काल झाला. हा ऐतिहासिक कार्यक्रम देशाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब, पद्मश्री प्रतापराव पवार, रयतचे चेअरमन माननीय चंद्रकांत दळवी निवृत्त IAS, सचिव माननीय विकास देशमुख निवृत्त IAS, संघटक डॉक्टर अनिल पाटील, फिनोलेक्सचे रमेश ललवानी, माजी आमदार शशिकांतजी शिंदे, मीनाताई जगधने, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के, माजी आमदार बाळाराम पाटील आणि इतर अनेक मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. ही राष्ट्रनिर्मितीची चळवळ असलेल्या अशा धोरणात्मक शिक्षण उपक्रमाचा आज सिमुसॉफ्ट टेक्नॉलॉजी हा भाग झाल्याचं अभिमान वाटतो, असं सुनील चोरे यांनी यावेळी बोलताना सांगितले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य AC Atar यांनी केले, तर प्राचार्य डॉक्टर शिवलिंग मेदनकुळे यांनी आभार मानले. या कार्यक्रमास शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांसह नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, सातारा.
नंतर आदरणीय पवार साहेब यांच्या शुभ हस्ते कृत्रिम बुद्धिमत्ता शैक्षणिक अभ्यासक्रम पुस्तिकेचे प्रकाशन होईल. मी आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांना विनंती करते की आपण आपल्या शुभ हस्ते या पुस्तिकेचे प्रकाशन करावे. कृत्रिम बुद्धिमत्ता शैक्षणिक अभ्यासक्रम पुस्तिका. या पुस्तिकेमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता, machine learning, coding, robotics, IoT, drone आणि 3D printing यासारख्या विषयांच्या दर्जेदार अभ्यासक्रमांचा समावेश आहे. रयत शिक्षण संस्थेच्या सर्व शाखांमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना तसेच इतर सर्व विद्यार्थ्यांना याचा लाभ होणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता शैक्षणिक अभ्यासक्रम पुस्तिकेचे प्रकाशन या ठिकाणी संपन्न होत आहे.